ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग तिसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1981 या शीर्षकाच्या लेखाचा भाग पहिला. सुषमाताईंचं निवेदन असं: स्वामींनी जानेवारी 1981त आपलं कापडाचं दुकान ब्युटी क्लॉथ स्टोअर्स बंद केल्यापासून ते 1985मध्ये स्वामी ध्यान मंदिरामध्ये राहायला येईपर्यंतच्या 3-4 वर्षांच्या काळात बऱ्याच घटना घडल्या. मुख्य म्हणजे दुकानच्या कामासाठी दररोज सकाळ संध्याकाळ मिळून 8:30 ते 1 आणि 4:30 ते 8:30 असे 8 तास त्यांचे खर्च होत. ते आता त्यांना मोकळे मिळाले. दुकानची खरेदी विक्री, त्यासाठी येणारी नाना प्रकारची नाना स्वभावाची मंडळी, पैशाची देवाणघेवाण, गिऱ्हाईक पटवणे, उधारी वसूल करणे, हिशोब लिहिणे, बँकांचे व्यवहार, इन्कम टॅक्स, सेल्स टॅक्स यातील लोकांशी संबंध, वकील या सर्वच व्यावहारिक गोष्टीतून मुक्तता मिळाली. तरी पहिले काही महिने हे व्यवहार पूर्ण करण्यात मोडले. तथापि या पुढचं संपूर्ण जीवन आपण सद्गुरूंनी सोपवलेल्या पारमार्थिक कार्यालाच वाहून घ्यायचं हे निश्चित झालं. दुसरी गोष्ट म्हणजे भर रस्त्यावर दुकान. स्वामी आल्या गेल्याचं स्वागत प्रेमानं करतात. जशी व्यक्ती येईल तसं त्या व्यक्तीचे भाव. आवडीचा विषय जाणून घेऊन त्याच्या सुखदुःखाशी समरस होऊन चार शब्द बोलतात. आपलं बोलणं शांतपणे ऐकून घेतात. ही माहिती झाल्यानं अनेक मंडळी जाता येता दुकानात डोकावत. त्यामध्ये स्वामींचा वेळ उगीचच वाया जात असे. चांगली सज्जन परमार्थी मंडळी, साधक मंडळी येत तेव्हा काही चांगली चर्चा विचार होत असत. सर्वांनाच त्यात आनंद असे. पण मनस्ताप देणाऱ्या व्यक्ती आल्या की त्रास होत असे. शिवाय वयापरत्वे सर्वच कामाचा भार आता स्वामींच्या देहाला पेलणं अवघड होत होतं. त्या दृष्टीनं दुकान बंद झालं हे बरं झालं. पण साधकांना चिंता पडली होती की आता स्वामींना भेटायचं झालं तर कुठे भेटायचं, घरी वेळी अवेळी कसं जाणार? पण तीही सोय परमेश्वरानं केली. स्वामींच्या भागेश्वर निवासासमोरच एका साधकाच्या घरी एक लहानसा हॉल, पुढे मोठी गच्ची अशी जागा ध्यानासाठी दोन्ही वेळा मोकळी राहील अशी व्यवस्था झाली आणि तिथं केंद्र भरू लागलं.
ज्या दिवशी संध्याकाळी दुकान ताब्यात दिलं त्या दिवशी दुकानातून तडक सर्व मंडळी त्या नवीन केंद्रावर जाऊन स्वामींसमवेत आनंदानं बसली. झालेल्या घटनेनं सुखदुःख मिश्रित भावना सर्वांच्या अंतःकरणात होत्या. आता यापुढे स्वामी मधूनच परगावी आनंदयात्रा काढून पुण्यातील साधकांसमवेत परगावच्या साधकांना भेटणार होते. विचारांची देवाणघेवाण होणार होती. स्वामींना स्वतःला साधनेला जास्त वेळ, विश्रांती, वाचनाला, लेखनाला वेळ मिळणार होता. पुढील कार्याच्या दृष्टीनं काही योजना आखणं, काही व्यक्ती निवडून त्यांना तयार करणं, त्यासाठी वैयक्तिक भेटीवर भर देणं, त्यांना समोर साधनेला बसवणं, यासाठी काही वेळ देणं, असं सर्व करता येणार होतं. उगीचच आपल्याभोवती असंख्य माणसं जमवून अवांतर गोष्टी, समाजकारण, राजकारण, व्यक्तींवर चर्चा असं वातावरण स्वामींना कधीच मान्य नव्हतं. परमार्थ हा स्वामींचा मुख्य विषय. व्यवहार असला तरी तो परमार्थाच्या पायावर अधिष्ठित पाहिजे. व्यावहारिक बोलणं अगदी मर्यादित. सकाळी 4-5 तास मौनातच सर्व नित्याचे व्यवहार चालत. मग प्रत्येकाच्या भेटीच्या, सत्संगाच्या, केंद्राच्या वेळा ठरलेल्या, त्यातच भोजन, निद्रा याच्या वेळा निश्चित होत्या. त्यामुळे घरातील मंडळींना देखील इकडं तिकडं बोलायला वाव नाही. उगीचच कुणी नातेवाईक, मित्रमंडळी, पाहुणे म्हणून येऊन उतरली, अगर गप्पा मारायला येऊन बसली, असं व्हायला वावच नव्हता. सगळं कसं आखीव रेखीव. आता तर रात्रीचं प्रवचनही बाहेर, सत्यसाई निलयमच्या हॉलमध्ये. त्यामुळे स्वामींनी बोलावल्याखेरीज कुणी भागेश्वर निवासात अचानक येऊन दाखल होण्याचा प्रश्नच नव्हता. अर्थात तरी देखील अनेक मंडळी परगावहून येत, चौकशीसाठी येत, सरलाताईंकडे काही काम काढून येत. हेतू हा की स्वामींची भेट व्हावी. अशा मंडळींना भेटून बोलण्याचं काम बहुधा सरलाताईंनाच करावं लागे. स्वामींच्या खोलीचं दार बंद असे. सरलाताईंचा शांत, भिडस्त, सोशिक स्वभाव, त्यांची मात्र दोन्ही बाजू सांभाळताना धावपळ होत असे. घरचं काम, मुख्यतः स्वयंपाक, स्वामींचं वेळेचं तंत्र सांभाळणं, वृद्ध आजी, शिक्षणासाठी राहिलेली नात, तिच्या वेळा, स्वभाव याशी जमवून घेणं, आल्या गेल्याचं आदरातिथ्य यात खूप धांदल होई. तसं आता दोघांचं वय 65ला आलेलं. अशा वेळी जी 2-4 साधक मंडळी नित्य जाणारी असू त्यांनी काही कामं वाटून घेतली होती, ती त्यांना मदत करीत असत.
यापुढचा संपूर्ण वेळ परमार्थ कार्यालाच वाहायचा असं ठरवून स्वामींनी या वर्षीच्या कार्यक्रमाची आखणी केली. सकाळी 5 ते 8:30 स्वतःची साधना, पूजा, खाणं, दूध एवढं मौनातच चाले. पूजेच्या वेळी सरलाताई जोडीनं सहभागी होत. 8:30 नंतर कुणाचा अनुग्रह, पूजा, बाहेरची काही कामं असतील तर ती देखील ठराविक वेळेत पार पाडायची. 10 पासून वैयक्तिक भेटी, ज्ञानेश्वरी ओव्यांचा अर्थ सांगणं, सत्संग, पत्रलेखन, 12 वाजता भोजन, 1 वाजता समोरच्या ध्यान केंद्रात 2-2:30पर्यंत. मग जरा वेळ एकांतात वाचन अथवा जरा पाय मोकळे करून येत किंवा समोरच एक खोली तयार केली होती ती दुपारच्या वेळी रिकामी असे. तिथं विश्रांती घेऊन 3पर्यंत स्वामी घरी परत येत. मग घरी झोप. 5च्या पुढे पुन्हा काहींना दिलेल्या वेळेनुसार भेटी. संध्याकाळी 6 नंतर पुन्हा केंद्रात जात. 8:30ला घरी जाऊन कपडे करून रात्री 9:15चं प्रवचन. 10:30ला घरी येऊन 11 वाजता निद्रादेवीच्या अधीन. यात सकाळी खाणं, दुपारी संध्याकाळी भोजन, दिवसातून 3 वेळेला दूध, 3 वेळा पातळ गोड ताक, लोणी, भोजन अगदी थोडं आणि साधं असे. अवांतर खाणं फारसं नसे. सर्व गोष्टी ठरलेल्या असल्यामुळं न बोलताच काम चाले. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.